नमस्कार मित्रांनो, Bramhachaitanya Digital आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक असा विषय घेऊन आलोय की आयुर्वेदातला, की तो म्हणजे किडनी डॅमेज होण्याची लक्षणं कोणती आहेत. तर हीच लक्षणं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, किडनी हा एक शरीराचा अविभाज्य असा घटक आहे की ज्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही आहे. तर प्रामुख्यानं किडनीचं कार्य काय, शरीरातील जी घाण आहे ती घाण बाहेर काढून टाकण्याचं काम करत असते. म्हणजेच प्रामुख्यानं रक्तशुद्धीकरण करण्यास सुद्धा काम किडनीच करत असते. आणि याच किडनीचे जे विकार आहेत ते विकार कशा पद्धतीने किडनी आपले डॅमेज होते ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, या किडनीमध्ये प्रामुख्याने दोन्ही किडनीमध्ये अगदी लाखो नेफ्रॉन्स असतात आणि हे लाखो नेफ्रॉन्स हे रक्त शुद्धीकरणाचं काम करत असतात किंवा रक्ताचे शुद्धीकरण करण्याचं काम करत असतात आणि त्यामुळे शरीराला आपल्या शुद्ध रक्ताचा पुरवठा चांगल्या रीतीनं होऊ शकतो. तर प्रामुख्याने जर शरीरातून आपल्या जर समजा किडनीमध्ये काही प्रॉब्लेम निर्माण झालाच आणि हा प्रॉब्लेम निर्माण झाला तर प्रामुख्यानं जे विषारी घटक आहेत शरीरातील ते बाहेर जर नाही पडले तर अनेक आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे किडनी डॅमेज होण्याची शक्यता असते. आणि अशी डॅमेज होण्याची जी शक्यता जी आहे त्याची सात लक्षणे जी आहेत ती सात लक्षणं आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा किडनी डॅमेज होण्याचं पहिलं लक्षण कोणतं आहे तर युरिनरी फंक्शनमध्ये आपल्याला बदल जाणवतो. प्रामुख्यानं ज्यावेळेस आपण वारंवार लघवीला जात असतो आणि जो लघवीचा आपला रंग आहे किंवा युरिनचा जो कलर जो आहे तो कलर जर वेग बदलत असेल, रंग वेगळा रंग येत असेल आणि प्रामुख्यानं वारंवार आपल्याला त्याच्या जावं लागत असेल, लघवीसाठी जावं लागलं की युरिन करायला जावं लागत असेल तर अशा वेळेस निश्चित आपण लक्षण समजायचं की आपलं कुठंतरी किडनी डॅमेज होण्याचं हे एक प्रकारचं लक्षण आहे आणि आपण तात्काळ आपण डॉक्टरांशी सल्ला घेतला पाहिजे. मित्रांनो, किडनी डॅमेजचं दुसरं लक्षण महत्वाचं आहे की शरीरावरती सूज येणे. आता ही सूज म्हणजे कोणती येते, अगदी हात पाय असेल किंवा डोळ्याच्या खाली जर आपल्याला सूज येत असेल, आपल्याला जाणवत असेल सूज, तर आपण लक्षात ठेवायचं की आपलं किडनी डॅमेज होण्याचं हे एक प्रकारचं लक्षण आहे. आणि हे ओळखण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं तर हे ओळखण्यासाठी आपण ज्या ठिकाणी आपल्याला सूज येते त्या ठिकाणी जर आपण बोटाने प्रेस केला, आपण दाबलं असं तर काय होतं की त्या ठिकाणी डिंपल तयार होतो. काही काळ डिंपल तयार होतो. जेव्हा असा डिंपल तयार होतो किंवा खड्डा तयार होतो तसं आपण ओळखायचं की हे किडनी डॅमेज होण्याचं एक लक्षण आहे. आपण तात्काळ डॉक्टरांशी डॉक्टरांकडे उपचार घेतला पाहिजे. मित्रांनो, पुढील आपण लक्षण, चौथं लक्षण पाहणार आहोत की किडनी डॅमेज होण्यासाठी आपल्याला काय आपल्याला जाणवतं तर प्रामुख्यानं पाठदुखी, की जे कोणत्या कारणामुळे पाठ आपल्या दुखत आहे किंवा त्याला काही जरी उपचार केला तर आपली पाठ दुखणं थांबत नाही. त्या पाठ ज्यावेळेस दुखू लागते त्यावेळेस पोटामध्ये सुद्धा आपल्याला वेदना निर्माण होऊ शकतात आणि मग त्यामुळे किडनी डॅमेज होण्याचं हे लक्षण आपल्याला प्रामुख्याने जाणवतं. तर अशा वेळेस सुद्धा आपल्या ज्यावेळेस पाठ दुखते आणि कोणत्याही कारणाने कारणाशिवाय आपली जर पाठ दुखत असेल आणि औषध घेऊन जर ती पाठ दुखायची राहत नसेल तर आपल्या किडनीमध्ये काहीतरी फॉल्ट झाला आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम तयार झाला आहे, म्हणजे आपलं किडनी डॅमेज होण्याचे एक लक्षण आहे हे आपण ओळखावं आणि तात्काळ आपण डॉक्टरांशी विचारविनिमय करावा. मित्रांनो, पुढील लक्षण आपण पाहणार आहोत किडनी डॅमेजचं की चक्कर येणे आणि अशक्तपणा जाणवणे. प्रामुख्यानं ज्यावेळेस किडनीचं कार्य किंवा किडनीच्या कार्यामध्ये अडथळा निर्माण होत असेल त्यावेळेस आपण आपल्याला चक्कर येऊ शकते, अशक्तपणा जाणवतो, रक्त शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होण्याची दाट शक्यता असते आणि मग अशा वेळेस अगदी पूर्णपणे आपल्याला अस्वस्थ वाटतं, कुठलं कार्य करायला आपल्याला नको वाटतं. त्यावेळेस आपण लक्षात ठेवायचं की हे लक्षण प्रामुख्यानं किडनी डॅमेजचं आहे आणि अशा वेळेस सुद्धा आपण त्याला वेळ न घालवता, कारण रक्त ही आता शरीरातला महत्वाचा अत्यंत महत्वाचा घटक आहे. शरीरातलं रक्त जर प्रमाण कमी होत असेल, हिमोग्लोबिन जर कमी होत असेल तरी सुद्धा आपल्याला किडनी डॅमेजचं लक्षण आपल्याला जाणवू शकतं, तर आपण तात्काळ डॉक्टरांशी सल्ला करावा. मित्रांनो, किडनी डॅमेजचं आपण लक्षण पुढचं कसं ओळखायचं? ज्यावेळेस त्वचा आपली रुक्ष होते आणि खाज सुटते शरीरावरती, त्यावेळेस लक्षात ठेवायचं की आपल्या किडनीमध्ये प्रॉब्लेम तयार झाला किंवा किडनीमध्ये घाण साठलेली आहे आणि त्या घाणीमुळे किडनी आपली डॅमेज होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यावेळेस त्वचा रुक्ष होते, अगदी शरीरावरती पुरळ येतात, ज्या ठराविक प्रत्येक ठिकाणी आपलं पुरळ येतं आणि त्या ठिकाणी आपलं सारखं शरीर आपल्याला जसं खाजू वाटतं, तर असं ज्यावेळेस जाणवू लागतं आपल्याला त्यावेळेस आपण लक्षात ठेवायचं की ही किडनी डॅमेज होण्याचं लक्षण आहे. मित्रांनो, पुढील लक्षण याचं आहे की ते उलटी होणे. प्रामुख्याने ज्यावेळेस मूत्रपिंडात जेव्हा विकार जाणवत आपल्याला दिसून येतात किंवा घडतात त्यावेळेला आपला वारंवार उलटी होते आणि उलटीसाठी आपण जरी औषध उपचार जरी घेतला तरी सुद्धा उलटी आपण थांबणं शक्य होत नाहीये. त्यावेळेस आपण अगदी क्षणाचाही विलंब न करता तत्काळ आपण डॉक्टरकडे जाऊन आपण वेगवेगळ्या तपासण्या आपल्या करून घ्याव्यात. जर हेच आपण टाळलं तर ते किडनी डॅमेज होण्याला कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळं आता एक प्रकारे एक घातच आहे, कारण किडनीमुळे आपला अगदी मृत्यू सुद्धा संभवू शकतो, त्यामुळे आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, पुढील लक्षण आपण पाहणार आहोत की थंडी वाजून येणे. ज्यावेळेस <clears throat> कोणताही ऋतू असेल, उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, या तिन्ही ऋतूमध्ये जर वारंवार आपल्याला थंडी वाजून येत असेल तर हे लक्षण प्रामुख्याने किडनी डॅमेजचं आहे हे आपण समजावं. आणि जर अशी थंडी वाजत असेल तर आपण तात्काळ विलंब न करता, क्षणाचाही विलंब न करता डॉक्टरांशी आपण उपचार डॉक्टरांकडे उपचार घ्यावेत आणि यामुळे जो अनर्थ पुढे होणारा तो अनर्थ आपण टाळू शकू. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. एकूण सात लक्षणं मी तुम्हाला सांगितली किडनी डॅमेजची. ही लक्षणं जर आपल्याला जाणवू लागली तर आपण थांबू नका किंवा वाट पाहत बसू नका, कारण याच्यामुळे आपल्याला जीविताला सुद्धा धोका उद्भवू शकतो. त्यामुळे आपण तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, ट्रीटमेंट घ्यावी आणि वेगवेगळ्या तपासण्या आपण करून घ्याव्यात. हा व्हिडिओ जर आपल्याला अधिकचित आवडला असेल तर आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.